मोठी बातमी. के कवितांच्या न्यायालयीन कोठडीत 3 जुलैपर्यंत वाढ. दिल्लीतील मद्य धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटकेत असलेल्या भारत राष्ट्र समितीच्या नेत्या के कविता यांच्या न्यायालयीन कोठडीत आज 3 जुलैपर्यंत वाढ करण्यात आल्याचे वृत्त एएनआयने दिले आहे. भारत राष्ट्र समितीच्या नेत्या के कविता यांना दिनांक 3 जून दिल्लीतील राऊस एव्हेन्यू कोर्टात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांच्या न्यायालयीन कोठडीत 3 जुलैपर्यंत वाढ केली. भारत राष्ट्र समितीच्या नेत्या के कविता यांना दिनांक 3 जून दिल्लीतील राऊस एव्हेन्यू कोर्टात हजर करण्यात आले. ईडी सोबत सीबीआय देखील मद्य धोरण प्रकरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग करण्याचा तपास करत आहे. 21 मे रोजी राऊस एव्हेन्यू कोर्टाने कविताच्या कोठडीत 3 जूनपर्यंत वाढ केली होती. त्यांच्या न्यायालयीन कोठडीची मुदत आज म्हणजेच सोमवारी संपत होती. के कविता यांना दिनांक 3 जून दिल्लीतील राऊस इव्हेन्यू कोर्टात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांच्या न्यायालयीन कोठडीत 3 जुलैपर्यंत वाढ केली आहे. के कविता यांना 15 मार्च रोजी ईडीने तर सीबीआयने 11 एप्रिल रोजी मद्यधोरण घोटाळा प्रकरणात अटक केली होती. दरम्यान त्या सध्या ईडी प्रकरणात न्यायालयीन कोठडीत तिहार तुरुंगात आहेत. के कविता यांच्यावर हे आहेत आरोप. के कविता या तेलंगणातील विधान परिषदेच्या सदस्य आहेत. दिल्लीतील मद्य धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातील आरोपी अमित अरोरा याने चौकशी दरम्यान के कविता यांचे नाव घेतले होते. त्यानंतर कविता ईडीच्या रडारवर आल्या. ईडीने आरोप केला आहे की साऊथ ग्रुप नावाच्या लिंकर लॉबीन आणखीन एक आरोपी विजय नायर यांच्यामार्फत आप नेत्यांना 100 कोटी रुपयांची लाच दिली होती. आम आदमी पार्टीचे नेते मनीष सिसोदिया आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सध्या या प्रकरणात तुरुंगात आहेत. काही दिवसांपूर्वीच आप नेते खासदार संजय सिंह यांना जामिनीवर सोडण्यात आले आहे.